ते
कमजोर आहे. हा, त्याला लटकलीस तरी चालेल. भेटत ते तशी कोलंबी.
कोलंबी सगळी.
बेटाची. अरे बापा, मित्रांनो क्वालिटी बघा, काय जबरदस्त क्वालिटी आहे.
मौसम है बडा कातिल.
गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत सगळे? रविवार आहे आज, त्यामुळे बायको काहीतरी स्पेशल बनवायला लागले नाश्त्यासाठी. तर आता बघूया ते काय बनवते. हे आण पटकन, जाम भूक लागले. काय आणले ताट खाली घे. वा,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आजचा नाश्ता, जाम भूक लागले. या मंडळी खायला मस्त आहे. मित्रांनो हे आपलं शॉप आहे इथे मनोहर फिश वर्ल्ड. इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे फिश भेटतील. तर मित्रांनो तुम्ही वाड्यावरून पालघरकडे जात असाल तर तुम्हाला राईट साईडला दुकान लागेल आणि पालघरवरून समजा वाड्या साईडला जात असाल तर तुम्हाला लेफ्ट साईडला दुकान लागेल. इथे ठाकूर मोटर्स आहे, ठाकूर मोटर्सच्या बाजूलाच शॉप आहे आपला. आणि मॅपवर टाकलं मनोहर फिश वर्ल्ड तरी पण ते डायरेक्ट मॅपवर लोकेशन. मित्रांनो नाश्ता वगैरे करून झालाय सगळा. आता आपण आपल्या शॉपमध्ये आलोय. तर आता इकडची सगळी साफसफाई वगैरे करून घेतो आणि नवीन स्टॉक पण आलाय माशांचा, तो तुम्हाला दाखवतो आता थोड्या वेळामध्ये दाखवतो.
बघा मित्रांनो, माल सगळा कालच ह्याने आणलाय, पण तो आता लावायला लावलाय आम्ही. किती माल आणलाय.
हिशोब चालू आहे, हिशोब काय काय किती किती आणलंय ते सगळं सगळं लावून घेतलंय.
हिशोब.
आता रेट वगैरे टाकतो किती किती काय कितीला आहे ते.
ते असं मांडी खाली बघ, तिकडून एक आहे,
बरोबर आहे सर.
बरोबर ना?
तर मित्रांनो आपल्या दुकानामध्ये सगळ्या प्रकारचे खाणं आहे, सगळ्या प्रकारचे साधं खाणं पण आहे, चांगलं खाणं पण आहे, त्यानंतर ऑक्सिजनचं पण खाणं आहे, टर्टल फूड आहे, त्यानंतर एअर फेकण्यासाठी ज्या रिंग वगैरे असतात म्हणजे बबल फेकण्यासाठी त्या आहेत, फिशचा औषध आहे, मेडिसिन आहे, ब्लू लिक्विड आहे, त्याच्यानंतर ब्लड वॉर्म आहे, ते सुट्टी असते त्याच्यामध्ये ब्लड वॉर्म असतात, त्याच्यानंतर एलईडी लाईट्स सगळ्या प्रकारचे आहेत एलईडी लाईट, त्याच्यानंतर बर्फी आहे फ्लॉवरसाठी वगैरे, त्यानंतर पक्ष्यांचा खाना सनफ्लॉवर सीड, ते ते तीन वन खाणं आहे पक्ष्यांसाठी. त्याच्यानंतर हे इंटरनल फिल्टरच्या मशीन आहेत, ह्या मशीन आहेत सगळ्या. त्याच्यानंतर स्पंज वगैरे काय असेल ते सगळं आपल्याकडे सगळं अवेलेबल आहे. व्हाईट लिक्विड आहे, लिक्विड आहे सगळं. तर मित्रांनो तुम्हाला आता मासे दाखवतो दुकानामध्ये, या बघायला.
खाली हे गोल्डफिश आहे, थोडी मोठी साईज आहे, एकदम मस्त क्वालिटी आहे. त्यांचे फिन्स वगैरे तुम्ही बघू शकता किती चांगल्या क्वालिटीचे आहेत ते. हे दीडशे रुपये, फक्त दीडशे रुपये जोडी आहे. त्याच्यानंतर इथे फ्लॉवर आहेत, मस्त क्वालिटी आहे. हे सगळं सेपरेट करून ठेवलं म्हणजे त्यांना हेड वगैरे येण्यासाठी म्हणून सेपरेट करून ठेवलंय.
हे बघा, असं सेपरेट ठेवलं ते.
त्याच्यानंतर इथे कलर विडो आहे, बघू शकतो मी किती मस्त सुंदर दिसतात. त्याच्यानंतर हे ऑर्डिनरी गोल्डफिश आहेत आणि एक शोपीस आहे, हे बघा पाण्यामधून दाखवतो, हे शोपीस आहे. त्याच्यानंतर इथे खाली ब्लॅक और आहेत. त्याच्यानंतर इथे ब्लू एंजल आहे. त्यानंतर इथे परत एक फ्लॉवर आहे. त्यानंतर परत आपले गोल्डफिश आहेत, थोडी मोठी साईज आहे गोल्डफिशची. त्याच्यानंतर इथे मॉली फिश आहेत, एकदम मस्त क्वालिटी आहे. त्यानंतर इथे एक मित्रांनो तुम्ही मासे वगैरे सगळे बघितले असेल, आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या माशांचे खाणे वगैरे सगळं अवेलेबल आहे आणि फिश पण आहेत अवेलेबल. आणि कुठला नसेल मासा तर तो आणून देतो. आणि आता लोकल मासे म्हणजे रेग्युलर मासे तर आपल्याकडे भेटतातच, पण दुसरे अरवाना झाले, फ्लॉवरन वगैरे झाले, असे ॲग्रेसिव्ह मासे असतील ते ऑर्डरवर आणून देतो. तर कोणाला काय मासे पाहिजे असतील तर मी आणून देईन. त्यानंतर कोणाला डॉग वगैरे काय बर्ड्स वगैरे लागतील तर ते पण सांगा, ते पण तुम्हाला मी आणून देईन. मित्रांनो माझं काम संपलंय आता, सगळं सॉर्ट आउट करून झालंय, किती माल नाही सगळं झालंय. आता बायकोला कामाला लावलंय, सगळं ठेवायला लावलंय, कुठे काय ठेवायचं ते ती बरोबर ठेवते. आपल्याकडे एक फुटापासून तर तीन फुटापर्यंत टँक अवेलेबल असतात आणि तीन फुटाच्या वरती पाहिजे असतील तर बनवून देतो. आता ठीक आहे मित्रांनो, आपल्या आपल्याकडे फिश सोबत टर्टल पण अवेलेबल आहेत, ॲक्वेरियमचे टर्टल दाखव किती मस्त क्वालिटी आहे बघा, उडी मारेल. तर मित्रांनो बघा, तर आपल्याकडे टर्टल पण अवेलेबल आहेत फिश टँकचे. काय केलं हे बघा, इथे बायकोने बाउल सजवलाय,
मी बाऊल सजवलाय.
वा जबरदस्त मस्त. मित्रांनो तुम्ही याच्यामध्ये एक बेटा फिश वगैरे ठेवू शकता, पण बेट फिश ठेवण्यापेक्षा असा सजवून किती भारी दिसतंय बघा.
हा, असं नुसतं सजवून ठेवायला पण भारी आहे हा.
एक साल का आराम से, एक डेढ़ साल आराम से चलता है.
काला काला
साठ रुपये जोडी,
एक सौ साठ रुपये लावल्यात.
एक सौ बीस देतो, एक सौ बीस देतो.
बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप.
ये देखो, इस- इतने बड़े होंगे ये, इतने बड़े होंगे.
वो उधर थोड़ा हमारा मच्छी कम हो गया, उसमें दो ही बचा है.
तर मित्रांनो, सगळं आपलं लावून झालेलं आहे खाणं वगैरे सगळं. तर सगळं करता करता आम्हाला तीन वाजले. तीन वाजले नाही अजून, पण आता जाता जाता तीन वाजले. तर मित्रांनो, सगळं ठेवता ठेवता तीन वाजले आम्हाला. आता घरी जाऊन जेवून आणि लगेच अं, गप्पी ब्रिडरकडे जायचं आहे. गप्पी आणायचे आहेत आपल्याला आणि एंजल आणायचे. तर काय रे बबडी लोक, तुझ्या मिशा कोणी खाल्या? हं? ए बबडी लादू, ये इकडे, ये इकडे. दे सेकंड डे, सेकंड डे लाडू, सेकंड डे. अरे वा, सेकंड डे तुमचा लाडू काय का पोरी काय. तर मित्रांनो, दुकानातली कामं सगळी आटपलीत. अं, दुपारचं जेवण पण करून झालं आहे. आता वाजलेत पाच वाजलेत आणि आम्ही चाललो आहे एका ब्रिडरकडे चाललो आहे. म्हणजे तो गप्पी ब्रिडिंग करतो आणि एंजल ब्रिडिंग करतोय. तर खास त्याचा ब्रिडिंग ब्रिडिंग जिथे करतो ते बघायला चाललो आहे आपण. आणि मासे आवडले तर आपण अं, मासे पण मासे पण घेऊन येऊ. तर डायरेक्ट भेटूया तिकडे आता आपण. Bye bye.
हा, इथे गोवाड्याचे फेमस कांदा भजी, एवढा भारी वास आलाय मला.
आधी आपण पेट्रोल भरून घेतले, कारण आपल्याला भरपूर लांब जायचे होते. चाललोय म्हणजे ब्रिडरकडे चाललोय मासे मासे आणण्यासाठी. पण अं, त्याच्या घरी जाताना रस्त्याला एवढं भारी सीन आहे ना, सगळं हिरवंगार, जिकडे तिकडे कोण शेती शेतीची कामं चालू आहेत, कोण कोण आवणी करते तर कोण भात खणते.
कोणी गुरे चारायला.
एवढं भारी आहे ना, जबरदस्त. म्हणजे अं, एक प्रकारे असं वाटतं का फिरायला चालू असं वाटतंय. म्हणजे लॉंग ड्राईव्ह पण होते आमची आणि आमचं काम पण होते असं वाटतंय आम्हाला.
ते भारी बडा वाटतो. मौसम है बडा कातिल, हो जाए ना कहीं मैं कातिल. गाणंच नाही येत मला ते. ऊ, मौसम हाय मस्ताना, नवरा असताना. हो, मौसम हाय मस्ताना, नवरा असताना.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है. बहुत मजा आ रहा है यहाँ पे. क्या लग।
हो, तेवढी ते भीती वाटते मला गाटा.
रस्ता काय घाबरते घाटात.
आता पोचलो आम्ही सफाळ्याला. हा सफाळ्याचा बाजार असेल ना?
हा हा अजून जायचंय, पुढे जायचं आपल्याला, सात आठ किलोमीटर पुढे जायचं.
अजून पुढे जायचंय आपल्याला. हा हा. सफाळे
पुढे
ब्रिजच्या वरून जायचंय तर खालून गेलोय.
नाही,
आता परत वरती चढायला चढायला लागेल.
रस्ता भासलोय नाही, रस्ता विसरलोय, भासलोय काय, रस्ता चुकलोय
तेच ते.
तर भासलोय सांगितलं काय. मित्रांनो पहिल्यांदा चाललोय का काय, तर एवढा लांब वाटलंय ना, ना रस्ता पण जाम खराब आहे. अजून अजून दोन किलोमीटर दाखवतंय, तर बघू आपण किती लांब आहे ते.
वा भाईसाब, इकडे आम्ही बाईकनी सफर करतोय आणि बाजूला मस्त ट्रेन जाते. असं वाटतं ट्रेनमध्येच बसून कुठेतरी लांब जावं.
हम्म.
बाबो ते तर नदीमध्ये
अरे बापरे, हे कहा गे खड्डे बिड्डे असतील तर कसं समजेल आपल्याला?
मोबाईल नीट पकड. तर नदीमध्ये रस्ता आहे का रस्त्यात नदी आहे काय माहित. हो बाबा बा गाडी धुवायची काम बघ, एक नंबर हो.
ते बघ, गाडी धुवायला लागले बारे. इथे खड्डे असतील तर कसं इथून पूर्ण होत असेल.
मित्रांनो इथे सगळे पोलार पॅरेटचे पेअर लागलेत, सात पेअर आहेत. कशाने पिल्ला कशात आहेत?
सगळे पेर.
नाही पिल्ला गाडी केव्हा रोडला आलेलो दादाच्या दुकानामध्ये, आता त्याच्या घरी चाललोय ब्रीडिंग सेटअप बघायला, तर भेटूया तिकडे डायरेक्ट.
आलो ना घरी त्यांच्या.
मेल घ्यायचा का आपल्याला बसला.
हा ना,
तर मित्रांनो, हा आहे दादाचा ब्रीडिंग सेटअप.
भारी.
एंजलची ब्रीडिंग करतो स्वतः आणि फ्लॉवरॉन वगैरे असे बरेच माशांची स्वतः ब्रीडिंग करतो घरच्या घरी.
ही कोणती ब्रीड आहे, काय नाव आहे यांचं?
त्याच्यामध्ये एक बी एस पी पण आहे आणि एक दुसरा, दोन्ही क्रॉस आहेत ती.
हां तेच जरा वेगळे दिसतात.
हम्म. पण बच्चा माझ्या येलो गुरामीचा बच्चा हा साप.
हां तर टँक बघा किती किती फूटचा आहे? सहा फूट.
पाणी चेंज नाही करा.
अरे बापा, मित्रांनो क्वालिटी बघा, काय जबरदस्त क्वालिटी आहे.
विठ्ठल रिफायनरी मोजून.
ब्लॅक guppy.
बापरे, हे बघा कुठच्या कुठे त्यांनी सगळा सेटअप हे केलेलं आहे.
पाणी कमी आहे म्हणून.
चप्पल खाल्ले? नाही नाही नाही, चप्पल काढ, चप्पल काढ.
माझा मित्र एकशे दहा किलोचा आहे. तो पण मासे ब्रीड करतो.
हा हा.
स्वतः आला का पहिले इकडे चढतो, दुसरं कुठे जात नाही.
अगं नाही पडत, ये तू ये, पडली तर लागणार नाही जास्त.
बापरे, मेन सेटअप तर इकडे आहे.
गुरामीचा बच्चा बघ,
कसं आहे?
गुरामीचा बच्चा बघ.
तर मित्रांनो, हे माझं पण स्वप्न आहे का माझा पण एक असा सेटअप असावा प्रत्येक माशाचा. एवढं भारी वाटतंय ना, किती त्याच्याकडे शंभर प्लस बेटा आहेत, guppy तेवढी भारी भारी व्हरायटी आणि क्वालिटी एक नंबर आहे, जबरदस्त क्वालिटी आहे.
इथून न्यायचं आहे, कोण कोण मागतात ना
मित्रांनो, इथे खूप बेटा असल्यामुळे मी चांगले चांगले निवडून निवडून घेत होतो आणि जे चांगले मला वाटले तेच मी दुकानात सेलिंगसाठी आणले.
माझ्याकडे एकाने
सगळं स्टॉक बेटाचा घरी नेणार पहिला.
याला कलर नसेल बघ जास्त, ते मेल आहे. ते गप्पीसोबत होऊ शकते ना, समोर दिसतात फायटर आहेत. गप्पीची गोष्ट बाजूला सोडून
येऊ दे खाली, देखा येऊ दे येऊ दे, देखा था त्याला नको पकडू, त्याला कमजोर आहे. हा, त्याला लटकली तरी चालेल. फक फक.
सोबत तिथे मी किती काढायची जागेत सांग. चल ना माझ्यासोबत.
Thank you.
Packing सगळी झाली आपली. इकडे सगळे घेतलेत मासे. फायटर टाकले का फायटर? तर मित्रांनो, मासे पॅक करता करता आपल्याला आठ साडेआठ झालेत, कारण एवढे मासे होते आणि क्वालिटी एक नंबर होती. फक्त मी एंजल घेण्यासाठी आलेलो, पण मासे बघूनच मी वेडा झालो की एवढी मस्त क्वालिटी. त्यामुळे सगळे मासे पॅक केले आपल्याला, जेवढे होते तेवढे मॅ मासे घेतले. तर साडेआठ वाजलेत, आता इथून चाळीस किलोमीटर आपल्याला मनोरला जायचं आहे. तर बघा किती मेहनत घ्यावी लागते दुकानासाठी.
मागे पिशवी
एक पिशवी मी पुढे घेतलं आहे, एक बायकोने मागे पिशवी घेतलं आहे.
आणि एक
तर आता डायरेक्ट आपण दुकानातच भेटू, तिथे तुम्हाला मासे दाखवतो. चला बाय बाय.
चला बाय.
तर मित्रांनो, आपण सफाळे स्टेशनला आलो आहे. आता काहीतरी खातो, जाम भूक लागली आहे. सकाळ दुपारचे जेवलेलं होतं, काय कायच नाही खाल्लेला. तर मित्रांनो, आम्ही तिकडून हे guppy आणले. क्वालिटी बघू शकता तुम्ही किती मस्त क्वालिटी आहे. त्यानंतर इकडे जेड ब्लॅक आणले guppy. त्यानंतर इकडे एंजल आणलेत आणि हे एंजल आणले आम्ही. थोडी छोटी साईज आहे पण क्वालिटी एक नंबर आहे.
तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला व्हिडिओ? नवीन नवीन स्टॉक आला आहे आणि मासे पण मस्त मस्त आले, तर दुकानाला व्हिजिट करा आणि मासे घेऊन जा.
आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं नाव आहे Bhatkanti Sathidara Sobat.
Bhatkanti Sathidara सोबत. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.